नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया अठरा मार्च दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर, आज फ्लॉवरचे थोडे कमी झाले आहेत. किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोबी, किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर, आज कोथिंबीरचे दर स्थिर आहेत. किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी बत्तीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी, किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चार हजार रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो, आज टोमॅटोचे दरही स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी एक हजार रुपये प्रति क्विंटल. वांगी, किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची, आज मिरचीचे दर घसरले आहेत. किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. कांदा, किमान दर सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एकवीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.